Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, स्वप्न मोठं असायला हवं, कारण पद मिळेपर्यंतची लढाई ही सामान्यांसाठी नसते. स्वच्छता निरीक्षक म्हणजे केवळ नोकरी नाही, तो आहे एक जबाबदारीचा मान, लोकसेवेचा अभिमान. आजचा दिवस तुमचं भविष्य घडवू शकतो, फक्त गरज आहे योग्य दिशेने एक पाऊल टाकण्याची. म्हणूनच आजच्या या व्हिडिओत आपण घेऊन आलो आहोत स्वच्छता निरीक्षक भरती परीक्षेचे तांत्रिक पी वाय क्यू प्रश्न, जे तुमचे सिलेक्शन निश्चित करतील. तसेच मित्रांनो, नगर परिषद, महानगरपालिका किंवा जिल्हा परिषदमधील स्वच्छता निरीक्षक पदासाठी तुम्ही तयारी करताय का? करतच असणार, त्यामुळेच तुम्ही या व्हिडिओवर क्लिक केले आहे. तर हा व्हिडिओ आहे तुमच्या सिलेक्शनचं एक अल्टिमेट शस्त्र. आज आपण बघणार आहोत मागील परीक्षांमध्ये वारंवार विचारले गेलेले टेक्निकल पी वाय क्यू प्रश्न, जे तुमच्या पेपरमध्ये शंभर टक्के येण्याची शक्यता आहे. हे प्रश्न आहेत मूळ परीक्षेच्या लेवलचे स्पष्टीकरणासह एकदम एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूने सादर केलेले. आणि मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी मिळेल एक स्पेशल बोनस. दोन हजार पंचवीसमध्ये सर्वात संभाव्य पाच पी वाय क्यू क्वेश्चन्स असतील जे तुमचे सिलेक्शन ठरवतील, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग मित्रांनो, अभ्यासाला करूया तुफान सुरुवात. स्वच्छता निरीक्षक या प्रतिष्ठित पदासाठी आपल्या जागेची खात्री करूया आणि सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाने. पहा, दात किडणे टाळण्यासाठी पाण्यात कोणते मूलद्रव्य मिसळले जाते? तर ते मूलद्रव्य आहे फ्लोराईड. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, फ्लोराईड. फ्लोराईड दातांचे संरक्षण करते आणि दातांवर पडणाऱ्या किडीस प्रतिबंध करते, म्हणून दात किडणे टाळण्यासाठी पाण्यात फ्लोराईड हे मूलद्रव्य मिसळले जाते. त्यानंतर पुढे पाहूया. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचा जो स्वच्छता निरीक्षक सॅनिटरी इन्स्पेक्टरचा जो सिलेबस आहे, तांत्रिक सिलेबस, टेक्निकल सिलेबस, तो आपण पूर्णपणे कव्हर केलेला आहे. जे तुमच्या परीक्षेमध्ये चाळीस प्रश्न येणार आहेत त्याच पद्धतीचे चाळीस प्रश्न आपण इथे घेतलेले आहेत, हे लक्षात ठेवा. त्यामध्ये तुम्हाला चाळीस प्रश्न ऐंशी मार्कांसाठी विचारले जाणार आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक लगेच करा. ओके, पहा, कोणते प्रवाहातील प्राणी, ओके, कोणते प्रवाहातील प्राणी खराब पाण्याच्या गुणवत्तेचे निर्देशक असतात? ओके, खराब पाण्याच्या, तर ते आहेत ब्लॅक फ्लाय लार्वा. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, ब्लॅक फा black fly larva. Okay, black fly larva असलेलं पाणी जैवदूषित मानले जातं आणि ते पाण्याच्या खराब गुणवत्तेचं निर्देशक आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया.
पहा, खालीलपैकी कोणता रोग जीवाणूंमुळे होतो? जीवाणूंमुळे कोणता रोग होतो? तर तो आहे क्षयरोग, ट्युबरक्युलोसिस. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, क्षयरोग ट्युबरक्युलोसिस जीवाणूंमुळे होतो. आणि मायकोबॅक्टेरियम कशामुळे? मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस या जीवाणूमुळे होतो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, संसर्गजन्य रोगांचे प्रमुख कारण काय आहे? संसर्गजन्य रोगांचं प्रमुख कारण दूषित हवा आहे का? आहे. दूषित अन्न आहे का? आहे. त्यानंतर अस्वच्छ परिस्थिती आहे का? तर आहे. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. ओके, दूषित हवा, दूषित अन्न आणि अस्वच्छ परिस्थिती या सर्व कारणांमुळे संसर्गजन्य रोग पसरतात, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, स्लज म्हणजे काय? स्लज म्हणजे सांडपाण्यातील जड घन पदार्थ जे तळाशी बसतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, सांडपाण्यातील जड घन पदार्थ जे तळाशी बसतात. स्लज हे सांडपाण्यातील घन पदार्थ असतात जे गाळाच्या स्वरूपात तळाशी स्थिर होतात, हे लक्षात ठेवा, गाळाच्या स्वरूपात साठले जातात. त्यानंतर समोरचा प्रश्न, स्वच्छ भारत अभियान कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत सुरू करण्यात आलं? स्वच्छ भारत अभियान हे जल आणि स्वच्छता मंत्रालयाअंतर्गत सुरू करण्यात आलं. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, जल आणि स्वच्छता मंत्रालय. ओके, स्वच्छ भारत अभियान दोन हजार चौदा मध्ये स्वच्छता मंत्रालयाने सुरू केले, ज्याचा उद्देश भारत स्वच्छ आणि हागणदारी मुक्त करणे हा आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, कोणत्या प्रवाहाला सॅनिटरी सांडपाणी असे देखील म्हणतात? सॅनिटरी सांडपाणी हे कोरड्या हवामानाच्या प्रवाहाला म्हणतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, कोरड्या हवामानाचा प्रभाव, ड्राय वेदर फ्लो. ओके, कोरड्या हवामानाचा प्रभाव म्हणजे मुख्यतः सांडपाणी किंवा मानवी उपसा निचरा करणारे सांडपाणी असते. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता रोग कीटक चावल्यामुळे होत नाही? कीटक चावल्यामुळे संधिवात होत नाही, हे लक्षात ठेवा. प्लेग होतो, टायफस होतो आणि मलेरिया होतो, संधिवात होत नाही. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, संधिवात. ओके, संधिवात आर्थ्रिटिस. ओके, संधिवात आर्थ्रिटिस. संधिवात हा संधिरोग असून तो संक्रमण किंवा कीटक चावण्यामुळे होत नाही, तर सांध्यांमध्ये जळजळ होण्यामुळे होतो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया.
कोणता रोग लसीकरणाने रोखता येत नाही? लसीकरणाने रोखता येत नाही तो कोणता रोग आहे? तर तो आहे अँगायना. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, अँगायना. अँगायना हा एक हृदय रोग आहे आणि तो लसीकरणाने प्रतिबंधित करता येत नाही. त्यानंतर पुढे पाहूया, विद्युत वाहिन्यांसाठी खालीलपैकी कोणते धातू प्रामुख्याने वापरले जातात? तर विद्युत वाहिन्यांसाठी तांबे, कॉपर हे धातू प्रामुख्याने वापरले जातात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, तांबे, कॉपर. सॅनिटरी इन्स्पेक्टरसाठी, स्वच्छता निरीक्षकसाठी हे देखील महत्त्वाचं आहे की विद्युत वाहिन्या कोणत्या ठिकाणाहून कशा जातात आणि विद्युत वाहिन्यांसंबंधीची माहिती असणं गरजेचं आहे, कारण त्या वाहिन्या एकदम डायरेक्ट स्वच्छता जे आपले कर्मचारी आहेत त्यांच्याशी संबंधित येण्याचे चान्सेस असतो. त्यामुळे स्वच्छता निरीक्षक सॅनिटरी इन्स्पेक्टरसाठी या विद्युत वाहिन्यांबद्दल देखील माहिती असणं आवश्यक आहे. त्या वाहिन्या कशापासून बनतात, त्यांच्यापासून किती इलेक्ट्रिसिटी वाहते, कोणत्या तारेपासून, कोणत्या डीपी पासून, अशा पद्धतीने माहिती असणं आवश्यक आहे. म्हणून हे देखील प्रश्न विचारले जातात, हे लक्षात ठेवा. पहा, तांबे हा चांगला विद्युत वाहक असल्यामुळे तो विद्युत वाहिन्यांसाठी वापरला जातो. त्यानंतर पुढे पाहूया, जैव विघटनशील बायोडिग्रेडेबल कचरा कोणत्या घटकांच्या मदतीने उपयुक्त पदार्थांमध्ये बदलता येतो? जैव विघटनशील बायोडिग्रेडेबल कचरा तर तो जीवाणू, बॅक्टेरिया यांच्या मदतीने उपयुक्त पदार्थांमध्ये बदलला जातो. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, जीवाणू, बॅक्टेरिया. जीवाणू जैव विघटनशील कचऱ्याचे कंपोस्ट किंवा इतर उपयुक्त पदार्थांमध्ये रूपांतर करू शकतात, हे एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया, जैविक कीटक नियंत्रण कशाच्या मदतीने केले जाते? जैविक कीटक नियंत्रण ड्रॅगन फ्लाय आणि वास्प यांच्या मदतीने केले जातं, हे लक्षात ठेवा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, ड्रॅगन फ्लाय ड्रॅगन फ्लाय आणि वास्प यांच्या मदतीने. ड्रॅगन फ्लाय आणि ततैया हे नैसर्गिकरित्या कीटक नियंत्रित करण्यास मदत करतात, म्हणूनच त्यांना जैविक कीटक नियंत्रणासाठी वापरले जातं. त्यानंतर समोरचा प्रश्न, ग्रामीण भागातील पाणी निर्जंतुक करण्यासाठी कोणता पदार्थ वापरला जातो? आपणा सर्वांना माहिती आहे, आपण बहुतांश विद्यार्थी हे ग्रामीण भागातील असतात, तर त्यामध्ये क्लोरीन वापरला जातो, बरोबर, पाण्यात टाकतात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, क्लोरीन. क्लोरीन जे पाण्याची टाकी असते त्यामध्ये टाकतात, हे आपण बऱ्याच वेळा पाहिलेलं असतंय. क्लोरीन हे प्रभावी निर्जंतुकीकरण करणारं रसायन आहे आणि म्हणून ग्रामीण भागातील पाणी शुद्ध करण्यासाठी प्रामुख्याने हे वापरलं जातं. त्यानंतर समोरचा प्रश्न, पाण्यात फ्लोरीनचे जास्त प्रमाण असल्यास कोणता विकार होतो? पाण्यात फ्लोरीनचे जास्त प्रमाण असले ना मित्रांनो तर तो फ्लोरोसिस होतो. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, फ्लोरोसिस. ओके, पाण्यात फ्लोरीनचे प्रमाण जास्त झाल्यास हाडे आणि दात प्रभावित होऊन फ्लोरोसिस हा विकार होतो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, भारतातील पहिली महानगरपालिका कोणती? भारतातील पहिली महानगरपालिका आहे मद्रास महानगरपालिका. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, मद्रास महानगरपालिका. आता पहा, जर महानगरपालिकेच्या भरतीमध्ये जर तुमचं सॅनिटाईज सॅनिटरी इन्स्पेक्टर पद असेल, ओके, कोणतेही किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिका घ्या किंवा पुणे महानगरपालिका घ्या, यामध्ये या महानगरपालिकांमध्ये जर तुमचं सॅनिटरी इन्स्पेक्टर स्वच्छता निरीक्षक पदासाठी जर भरती असेल तर त्यामध्ये असे प्रश्न येतात मित्रांनो. त्यामुळे हे प्रश्न देखील करणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. आणि त्यामुळेच आपण हा प्रश्न इथे घेतलाय आणि अशाच पद्धतीने परिपूर्ण पद्धतीने आपण सर्व व्हिडिओ इथून पुढचे बनवणार आहे. त्यामुळे जे पण आपले व्हिडिओ आहेत ते व्यवस्थित केअरफुली शेवटपर्यंत पाहायचे आहेत आणि सर्व व्हिडिओंना पाहण्यासाठी तुम्हाला आत्ता लगेच सबस्क्राईब करण्याची गरज आहे. त्यामुळे लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. ओके, पहा, ही जी मद्रास महानगरपालिका आहे ती सोळाशे अठ्ठ्याऐंशी मध्ये स्थापन झाली होती आणि ही भारतातील पहिली महानगरपालिका आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया, सांडपाणी शुद्धीकरण प्रक्रियेत जंतू मारण्यासाठी कोणती प्रक्रिया वापरली जाते? तर ती क्लोरिनेशन. बरोबर, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, क्लोरिनेशन. आता क्लोरीन वापरतात म्हणजे क्लोरीनचा वापर करून काय होऊ शकतं? क्लोरिनेशन. सिंपल आहे, एकदम लॉजिकने आपण हे क्वेश्चन्स अटेंड करू शकतो. क्लोरीनचा वापर पाण्यातील जंतू नष्ट करण्यासाठी केला जातो, म्हणूनच तो सांडपाणी शुद्धीकरण प्रक्रियेत वापरला जातो. किती कॉमन सेन्स आहे, व्हेरी युजफुल, इझी आहे. पुढे पाहूया, सुरक्षित पाण्याची सुविधा नसलेल्या जास्तीत जास्त लोकसंख्या कोणत्या खंडात राहते? तर ती आशिया, ओशिनिया आणि आफ्रिका या सर्वच खंडात राहते. म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. आशिया, आफ्रिका आणि ओशिनिया या खंडांमध्ये सुरक्षित पाणी पुरवठ्याचा अभाव असलेल्या मोठ्या लोकसंख्या राहतात, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया, खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या सांडपाण्यात मानवी विष्ठेचा समावेश असतो? कोणत्या प्रकारच्या सांडपाण्यात मानवी विष्ठेचा समावेश असतो? तर ब्लॅक वॉटरमध्ये. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ब्लॅक वॉटर. ब्लॅक वॉटर म्हणजे मानवी विष्ठे विष्ठा, मूत्र आणि जैविक कचऱ्याने भरलेले सांडपाणी, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया, खालीलपैकी पर्यावरणाचे भौतिक घटक कोणते आहेत? पर्यावरणाचे भौतिक घटक आपल्याला सांगायचे आहेत. ओके, तर त्यामध्ये वनस्पती आणि प्राणी जीवन हे पर्यावरणाचे भौतिक घटक आहेत. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, वनस्पती आणि प्राणी जीवन. पर्यावरणाचे भौतिक घटक म्हणजे काय मित्रांनो, तर नैसर्गिक घटक जे सजीव आणि निर्जीव स्वरूपात अस्तित्वात असतात. यामध्ये वनस्पती आहेत, प्रा-, प्राणी आहेत, माती, पाणी, सूर्यप्रकाश, हवा इत्यादींचा समावेश होतो. म्हणून वनस्पती आणि प्राणी जीवन हा एकदम योग्य पर्याय होतोय, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न, सुरक्षित आणि शुद्ध पाण्याची व्याख्या खालील सर्व गोष्टींमध्ये समाविष्ट आहे, फक्त वगळता. काय वगळता तर घरगुती उपयोगासाठी अनुपयुक्त. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, घरगुती उपयोगासाठी अनुपयुक्त. म्हणजे सुरक्षित आणि शुद्ध पाणी घरगुती उपयोगासाठी उपयुक्त असतं, हे लक्षात ठेवा. सुरक्षित आणि शुद्ध पाणी हे पिण्यासाठी योग्य असतं, ते रोग, जंतू, हानिकारक रसायने तसेच दूषित रंग आणि वास यांपासून मुक्त असतं, त्यामुळे ते घरगुती वापरासाठी योग्य असतं, अनुपयुक्त नसतं. म्हणून हा पर्याय दोन चुकीचा आहे, म्हणजे वगळलेला आहे आणि या प्रश्नाचं उत्तर ते आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, कोणताही संक्रामक घटक संवेदनशील व्यक्तीपर्यंत पोहोचवणारा आर्थ्रोपोड किंवा कोणताही जिवंत वाहक याला काय म्हणतात? तर याला काय म्हणतात? याला वेक्टर म्हणतात, वाहक म्हणतात. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वेक्टर वाहक, हे लक्षात ठेवा. डास, माशा, उंदीर आणि अशा प्रकारचे जे तत्सम जीव आहेत हे संसर्गजन्य आजार एका व्यक्तीकडून दुसऱ्यापर्यंत पोहोचवतात, म्हणूनच त्यांना वाहक, वेक्टर असं म्हणतात. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, खालीलपैकी कशेरुकी प्रकारचे वाहक कोणते आहेत? उंदीर, कृंतक आणि वटवाघळे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, उंदीर, कृंतक, वटवाघळे हे सर्व कशेरुकी प्राणी असून ते विविध प्रकारच्या संसर्गजन्य रोगांचे वाहक असू शकतात, हे लक्षात ठेवा. आपण पाहिलं. त्यानंतर समोरचा प्रश्न, कॉलरा रोग कोणत्या जीवाणूमुळे होतो? कॉलरा रोग हा विब्रियो कॉलरा या जीवाणूमुळे होतो. ओके, विब्रियो विब्रियो कॉलरी या जीवाणूमुळे होतो. मग योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, व्ही कॉलरी हा जीवाणू कॉलरा रोगाला कारणीभूत ठरतो. हा रोग दूषित अन्न किंवा मेनली पाणी, पाणी वॉटर, वॉटर पासून पसरतो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न, कॉलरा रोगाचा उष्मायन कालावधी कोणता आहे? कॉलरा रोगाचा उष्मायन कालावधी आहे एक ते पाच दिवसांचा. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, एक ते पाच दिवस. कॉलरा संसर्ग झाल्यानंतर एक ते पाच दिवसांत त्याची लक्षणं दिसू लागतात, जसं की काय होतं, तीव्र जुलाब आणि निर्जलीकरण होतं. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, प्राथमिक आरोग्य सेवा कोणत्या संस्थेद्वारे पुरविली जाते? प्राथमिक आरोग्य संस्था आरोग्य सेवा ही बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, गाव आरोग्य मार्गदर्शक यांच्याद्वारे पुरवली जाते. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, गाव आरोग्य मार्गदर्शक. ओके, गाव पातळीवर प्राथमिक आरोग्य सेवा बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी आणि गाव आरोग्य मार्गदर्शक पुरवतात, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. मूत्रविषयक प्रणालीत कोणता अवयव यात समाविष्ट नाही? मूत्रविषयक प्रणालीत गुदद्वार रेक्टम अवयव समाविष्ट नाही, बरोबर ना? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गुदद्वार रेक्टम. मूत्राशय आहे, मूत्रवाहिनी युरेटर आहे, मूत्रमार्ग युरेथ्रा देखील आहे. गुरु गुदद्वार हा कशाचा भाग आहे? हा पचन संस्थेचा भाग आहे. तर मूत्राशय, मूत्रवाहिनी आणि मूत्रमार्ग हे मूत्रविषयक प्रणालीतील अवयव आहेत, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते पोषक तत्व नाही? पोषक तत्व नाही तर ते आहे तंतू फायबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, तंतू फायबर हे शरीरासाठी आवश्यक असले तरी ते पोषण देत नाहीत, ते पचनास मदत करतात आणि आतड्यांचे आरोग्य सुधारतात, हे लक्षात ठेवा. म्हणून ते पोषक तत्व नाहीयेत मित्रांनो. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, शरीरातील सर्वात लहान हाड कोणते? शरीरातील सर्वात लहान हाड कुठे असते? कानात असते. ओके, त्याचं नाव काय आहे? स्टेपिस. स्टेपिस त्याचं नाव आहे. मग योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, स्टेपिस. ओके, स्टेपिस हे कानातील सर्वात लहान हाड आहे जे ध्वनीच्या लहरी अंतःकरणात पोहोचवण्याचे कार्य करतात. आणि सर्वात मोठे हाड कोणते? सर्वात मोठे हाड ते आहे मांडीमध्ये, मांडीमध्ये. आणि त्याचं नाव काय आहे? त्याचं नाव आहे फिमर. ओके, सर्वात मजबूत हाड कोणतं आहे? सर्वात मजबूत हाड तर ते आहे मेंडिबल. ओके, कुठे आहे? जबडा, मानवी जबडा, बरोबर, त्यालाच बोलतात मेंडिबल. मानवी शरीरातील सर्वात मजबूत हाड, हे लक्षात ठेवा, मेंडिबल. त्यानंतर पुढे पाहूया, हृदय खालीलपैकी कोणत्या पेशींच्या थरांपासून बनलेले असते? हृदय एक्टोकार्डियम वगळता इतर सर्व पेशींपासून बनलेले असते, हे लक्षात ठेवा. मग मायकोर्डियम, एंडोकार्डियम आणि पेरिकार्डियम या पेशींच्या थरांपासून बनलेलं असतं. म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, एक्टोकार्डियम वगळता असं पर्याय आपण करूया, वगळता इतर सर्व. ओके, हृदय मायकोकार्डियम, त्यानंतर एंडोकार्डियम आणि पेरिकार्डियम या तीन थरांनी बनलेलं असतं, पण एक्टोकार्डियम या नावाचा कोणताही थर नसतो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया, मानवी शरीरात निर्माण होणारे जीवनसत्व कोणते? मानवी शरीरात व्ही I am P प्रश्न आहे, व्ही I am P प्रश्न विचारलाच जातो. मानवी शरीरात तयार होणारे जीवनसत्व ते हाडं मजबूत करतं, हे लक्षात ठेवा. आणि ते सूर्यप्रकाशापासून देखील तयार मिळतं, म्हणजे सूर्यप्रकाश हा मूळ मेन स्रोत आहे त्या जीवनसत्वाचा, ते जीवनसत्व आहे ड. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, जीवनसत्व ड. मित्रांनो, जीवनसत्व आणि पोषण तत्वे हा देखील अति महत्त्वाचा टॉपिक आहे तुमच्या सॅनिटरी इन्स्पेक्टर पदासाठी, स्वच्छता निरीक्षक पदासाठी. जीवनसत्वे आणि पोषक तत्वे ते देखील करणं गरजेचं आहे, ते देखील आपण व्यवस्थित सविस्तर पाहणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ज्यावेळी आपण आपले व्हिडिओज अपलोड करू तेव्हा त्याचा ते तुम्हाला पाहता यावेत, त्याचा तुम्हाला फायदा व्हावा यासाठी सबस्क्राईब करा, हे लक्षात ठेवा. आता पहा, जीवनसत्व ड त्वचेमध्ये सूर्यप्रकाशाच्या मदतीने नैसर्गिकरित्या तयार होतं आणि म्हणून याला सूर्यप्रकाश जीवनसत्व असं देखील म्हटलं जातं. आणि हाडे मजबूत करण्यासाठी कोणतं जीवनसत्व महत्वाचं आहे असं तुम्हाला विचारलं तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे जीवनसत्व ड. त्यानंतर पहा, मानवी विसर्जन व रक्ताने माखलेल्या कापडांसाठी कोणत्या रंगाच्या पिशव्यांचा वापर केला जातो? पिवळ्या पिशव्या. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, पिवळ्या. बायोमेडिकल कचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी पिवळ्या रंगाच्या पिशव्यांचा वापर केला जातो, ज्यात मानवी विसर्जन आणि रक्ताने मापले माखलेलं साहित्य ठेवलं जातं. ओके, पुढे पाहूया. पहा, कोणत्या संकल्पनेनुसार आरोग्य म्हणजे केवळ आजाराचा अभाव समजला जातो? कोणत्या संकल्पनेनुसार आरोग्य हे केवळ आजाराचा अभाव समजला जातो? तर ती संकल्पना आहे जैव वैद्यकीय संकल्पना. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, जैव वैद्यकीय संकल्पना. या संकल्पनेनुसार मित्रांनो आरोग्य म्हणजे फक्त आजारांचा अभाव मानला जातो. ओके, आणि मित्रांनो आधुनिक संकल्पनांमध्ये काय तर मानसिक, सामाजिक आणि शारीरिक तंदुरुस्तीचा विचार केला जातो, हे लक्षात ठेवा. आणि जैव वैद्यकीय संकल्पनेनुसार आरोग्य फक्त आजार आणि आधुनिक संकल्पनेनुसार मानसिक, सामाजिक आणि शारीरिक तंदुरुस्तीचाही विचार केला जातो. कशामध्ये?
आधुनिक संकल्पनांमध्ये, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, मलेरिया, फायलेरियासिस आणि प्लेग हे कोणत्या प्रकारचे आजार आहेत? हे कीटकजन्य आजार म्हणजे वेक्टर बोर्न डिसीज आहेत. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कीटकजन्य रोग, वेक्टर बोर्न. पहा, हे रोग कशापासून पसरतात सांगितलंय तुम्हाला, तरी पुन्हा एकदा आठवण करून देतो. हे डास, उंदीर आणि इतर वाहक जंतूंमार्फत संक्रमित होतात, म्हणून त्यांना वेक्टर बोर्न डिसीजेस म्हणतात. त्यानंतर समोरचा प्रश्न, सार्वजनिक स्वयंपाकघरातील भांडी व वस्त्रांवरील रोगकारक जंतूंना दूर करण्याच्या प्रक्रियेस काय म्हणतात? तर त्या प्रक्रियेस म्हणतात निर्जंतुकीकरण, सॅनिटायझेशन. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, निर्जंतुकीकरण, सॅनिटायझेशन. स्वच्छतेच्या प्रक्रियेत निर्जंतुकीकरण करून सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता राखली जाते, जेणेकरून रोग जंतूंचा नाश होतो. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, खोली निर्जंतुकीकरणासाठी प्रामुख्याने कोणता वायू वापरला जातो? आपण पाहिलं खोली निर्जंतुकीकरणासाठी फॉर्मलडिहाइड हा वायू वापरला जातो. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फॉर्मलडिहाइड हा वायू प्रभावी जंतुनाशक आहे, जो वैद्यकीय आणि प्रयोगशाळांमध्ये खोली निर्जंतुक करण्यासाठी वापरला जातो. जास्त करून उपयोग याचा कशामध्ये होतो? वैद्यकीय क्षेत्रात आणि लॅबोरेटरीजमध्ये, लॅबोरेटरीज यामध्ये प्रयोगशाळा निर्जंतुक करण्यासाठी वापरले जातो. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, जखमा साफ करण्यासाठी प्रामुख्याने कोणते ऑक्सिडायझिंग एजंट वापरले जाते? जखमा साफ करण्यासाठी हायड्रोजन पॅरॉक्साईड आपण पाहिलेलं आहे. ज्यावेळी लहानपणी जखम व्हायची, ज्यावेळी डॉक्टरकडे जाणं व्हायचं, त्यावेळी डॉक्टर जे पहिल्यांदा जखम स्वच्छ करण्यासाठी, साफ करण्यासाठी तो कापसाद्वारे जे लावायचो त्याला हायड्रोजन पॅरॉक्साईड तो त्यावेळी बोलायचा, ते तुम्हाला आठवत असेल तर तेच हे आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, हायड्रोजन पॅरॉक्साईड हे जखमांमधील जंतू नष्ट करण्यासाठी आणि रक्तस्राव थांबवण्यासाठी वापरलं जातं. त्यानंतर समोरचा प्रश्न, पाण्याच्या स्रोतापासून किमान किती अंतरावर बोरहोल शौचालय बांधावं? तर पंधरा मीटरवर. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, पंधरा मीटर अंतरावर. पाणी दूषित होऊ नये म्हणून बोरहोल शौचालय कमीत कमी पंधरा मीटरच्या अंतरावर बांधणे गरजेचं आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, हाताने फ्लश करता येणाऱ्या शौचालयास काय म्हणतात? हाताने फ्लश करता येणाऱ्या शौचालयास वॉटर सील टॉयलेट म्हणतात. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, water seal toilet. Water seal टॉयलेटमध्ये थोड्या प्रमाणात पाणी वापरून मल निस्सारण केले जातं, ज्यामुळे दुर्गंधी टाळली जाते. ओके, त्यानंतर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, पाण्यात फ्लोरीनचे जास्त प्रमाण असल्यास कोणता विकार होतो? आपण डिटेलमध्ये पाहिलेला आहे प्रश्न. आणि मित्रांनो, आन्सर हंड्रेड पर्सेंट कमेंट करायचे, यामुळे तुमचा कॉन्फिडन्स इन्क्रीज होतो, हे लक्षात ठेवा. तुमचा कॉन्फिडन्स इन्क्रीज होणार आहे यामुळे, त्यामुळे लगेच कमेंट करा. प्रश्न पुन्हा एकदा पहा, पाण्यात फ्लोरीनचे जास्त प्रमाण असल्यास कोणता विकार होतो? आन्सर कमेंट करून सांगायचंय. त्यानंतर समोरचा प्रश्न तुमच्यासाठी, खालीलपैकी कोणता रोग कीटक चावल्यामुळे होत नाही? हा देखील प्रश्न डिटेलमध्ये आपण पाहिलेला आहे, त्यामुळे आन्सर हंड्रेड पर्सेंट कमेंट करायचंय. फक्त ए बी सी डी असं नाही, तर त्याचं हे आन्सर कमेंट करा, हे लक्षात ठेवा, ॲक्च्युअल आन्सर. त्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स इन्क्रीज होण्यास मदत होते. पहा, खालीलपैकी कोणता रोग कीटक चावल्यामुळे होत नाही? आन्सर फटाफट कमेंट करा. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, शरीरात सर्वात लहान हाड कोणते? हा आपण पाहिला. मी तुम्हाला सर्वात मोठे हाड देखील सांगितले, सर्वात मजबूत हाड देखील सांगितलेले आहे. त्यामुळे हा प्रश्न तुमच्या कायम ध्यानात राहणार, हे हंड्रेड पर्सेंट शुअर आहे. त्यामुळे तेच तुम्ही फक्त कमेंट करून सांगायचं, ए बी सी डी नाही तर ते हे आन्सर कमेंट करून सांगायचं, हे लक्षात ठेवा. पहा, शरीरातील सर्वात लहान हाड कोणते? फुल डिटेलमध्ये आपण पाहिलेलं आहे, त्यामुळे लगेच आन्सर कमेंट करून सांगा. तुमचा कॉन्फिडन्स यामुळे इन्क्रीज होणार आहे, हे लक्षात ठेवा. आन्सर कमेंट करा. ओके, तर मित्रांनो, हे होते स्वच्छता निरीक्षक पदासाठीचे सर्वात महत्त्वाचे पी वाय क्यू प्रश्न. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लगेच एक लाईक करा आणि कमेंट करून सांगा आम्हाला की पुढील कोणत्या विषयावर तुम्हाला असा व्हिडिओ बनवून हवाय. आणि अजून अशाच उपयोगी आणि एक्झाम फोकस्ड व्हिडिओसाठी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि सिलेक्शन मिळवायचं असेल मित्रांनो तर फक्त अभ्यास करून चालणार नाही, फक्त अभ्यास नाही तर योग्य मार्गदर्शन सुद्धा हवं आहे. आणि हे मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, आम्ही कायम तुमच्यासोबत आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलशी व्यवस्थित अपडेटेड राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवूया. ओके, पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत स्मार्ट अभ्यास करा आणि नक्कीच सिलेक्शन घ्या. Okay, thank you.